पार्टीचा आनंद आणि जेवण खास. हॉटेल राजाधिराज म्हणजे एकदम झकास. बर्थडे पार्टी, किटी पार्टी असो वा गेट टुगेदर, फॅमिलीची स्वतंत्र सोय आणि playing area, veg, non veg, tandoori, Chinese पदार्थांची लज्जत, A C rooms, A C conference hall, swimming pool. नव्याने सुरू होत असलेली family restaurant. Hotel Rajadhiraj, Karad Tasgaon road, Palus. धनगाव येथे विविध कार्यक्रमांनी श्रीकृष्ण घोडायात्रा उत्साहात साजरी. फलटण ही महानुभाव पंथांची दक्षिण काशी म्हणून ओळखली जाते. त्यानंतर धनगाव येथील महानुभाव पंथांचे श्रीकृष्ण मंदिर मंडलिक स्थान म्हणून परिचित आहे. येथील श्रीकृष्ण मंदिरात सालाबादप्रमाणे श्रीकृष्ण घोडायात्रा उत्साहमय वातावरणात संपन्न झाली. देवाच्या मूर्तीस अभिषेक घालण्यात आला. मान्यवरांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. सवाद्य मिरवणूक काढून मानकरी मंडळींच्या वतीनं घोड्यांच्या मूर्तीस कृष्णा नदीपात्रात स्नान घालण्यात आले. सायंकाळी बँड बँजोच्या निनादात सवाद्य अशी पालखी मिरवणूक काढण्यात आली. त्यामध्ये लहान थोर, पुरुष, महिला, भाविक सहभागी झाले होते. महाराष्ट्राच्या विविध भागातून आलेल्या भाविकांनी दर्शनासाठी गर्दी केली. पालखीची ग्रामप्रदक्षिणा पूर्ण झाल्यानंतर मंदिर परिसरात पालखीवर गोपाल कृष्ण महाराज की जय, श्री चक्रधर स्वामी की जय असा जयघोष करीत गुलाल खोबरेची उधळण करण्यात आली. सर्वच भाविक भक्त व नागरिकांना महाप्रसादाचं वितरण करण्यात आलं. चालू वर्षी भव्य अशा मंदिराचे कामकाज हाती घेतल्याने विविध सांस्कृतिक कार्यक्रमास फाटा देण्यात आला आहे. गावातील नागरिक व राज्यभरातील भाविक भक्तांच्या सहकार्यातून सुरू असलेल्या मंदिराचे बांधकाम प्रगतीपथावर असल्याने सर्वांकडून समाधान व्यक्त होत आहे.